दिनांक 11/3/2025 रोजी फिर्यादी आकाशचंद मोतीसिंग गौर ठाकूर, वय 53 वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणार शास्त्री कॉलनी, सिल्लोड, तालुका सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर पोलीस स्टेशनला यांनी फिर्याद दिली. मौजे मंगरुळ फाटा अन्वी शिवारात शेत गट नंबर 226मध्ये त्यांची 4.5 एकर शेती असून सदर शेतात त्यांनी 2022पासून फूड प्रोसेसिंग प्रकल्पाचं बांधकाम सुरू आहे. दिनांक 11/3/2025 रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास अन्वी शिवारातील शेत गट नंबर 226मधील फूड प्रोसेसिंग प्रकल्प कंपनीमधील दिग्विजय इंडस्ट्रीज कंपनी संभाजीनगर या कंपनीचे 1650 केव्हीचे कंपनीचे ट्रान्सफॉर्मर यामधील तांब्याची कॉपर वायर किंमत अंदाजे 10,50,000 व कार्गोटॉप लॅमिनेशन 500 किलो किंमत 2 लाख रुपये असे एकूण 12,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेला. या गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण डॉक्टर विनयकुमार राठोड तसंच तसंच अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सतीश वाघ यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन उघडकीस आणून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. दिनांक 29/3/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक समांतर तपास करीत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसंच गुप्त बातमीदारामार्फत खात्रीलायक बातमी मिळाली की सदरचा गुन्हा इर्शाद नईम शेख, राहणार बोराडेमळा, जेल रोड, नाशिक रोड, नाशिक यांना त्याच्या साथीदारासह केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं नाशिक इथं police station jail road, Nashik इथं जाऊन स्थानिक पोलिसांची मदत घेऊन इसम इर्शाद नईम शेख, राहणार बोराडेमळा, जेल रोड, नाशिक रोड, नाशिक याचा शोध घेतला असता तो मिळून आल्यानं त्यास विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यानं त्याचं नाव इर्शाद नईम शेख, वय 31 वर्ष, राहणार बोराडेमळा, जेल रोड, नाशिक रोड असं असल्याचं सांगितलं. त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस करता तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यानं त्याचे साथीदार नौशाद आलम फजल शेख, रेहमान उर्फ आलम फजल शेख, रिजवान रहीम शेख, सर्व राहणार नाशिक, शेख मेहबूब उर्फ शाहरुख शेख युसुफ, राहणार छत्रपती संभाजीनगर यांच्यासह केला असल्याची कबुली देऊन आम्ही ट्रान्सफॉर्मरमधील कॉपर जळगाव येथील व्यापाऱ्याला विक्री करून त्यापोटी मिळालेले पैसे आम्ही वाटून घेतले. माझी स्विफ्ट डिझायर गाडी MH 15 FF 8786 व सदर मुद्देमाल घेऊन जाण्यासाठी शेख मेहबूब उर्फ शाहरुख शेख युसुफ, राहणार छत्रपती संभाजीनगर याची अशोक लेलँड कंपनीचा लोडिंग टेम्पो क्रमांक MH 20 GC 7998 हा गुन्हा करतेवेळी वापरला आहे. यावरून इर्शाद नईम शेख याचे साथीदार रिजवान रहीम शेख, नौशाद आलम फजल शेख, शेख मेहबूब उर्फ शाहरुख शेख युसुफ यांना संभाजीनगर इथून ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. तसंच त्यांनी नमूद गुन्ह्यात चोरी केलेल्या मुद्देमालापैकी मुद्देमाल, गुन्ह्यात वापरलेली दोन वाहनं, रोख व मोबाईल असा एकूण 14,13,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. नमूद आरोपितांना पुढील कायदेशीर कारवाईसाठी मुद्देमालासह पोलीस स्टेशन सिल्लोड ग्रामीण इथं हजर करण्यात आले. नमूद आरोपी हे अशाच प्रकारचे गुन्हे करण्यात सराईत असून आरोपितांकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, पोलीस हवालदार नामदेव शिरसाट, पोलीस हवालदार श्रीमंत भालेराव, रवींद्र लोखंडे, नरेंद्र खंदारे, वाल्मिक निकम, अंगद तिडके, शिवानंद बनगे, अशोक वाघ, दीपक सुरोशे, विजय धुमाळ, योगेश तरमाळे, जीवन घोलप, निलेश कुडे, संजय तांदळे, शिवाजी मगर यांनी केली आहे. RB न्यूजसाठी मलिक शेख, छत्रपती संभाजीनगर.